हॅलो गाईज, तर आज आम्ही आले डहाणूला. डहाणूला बीचवरती आले, समुद्रावरती. काय फिरते ना अशी, तर ती बाय गेले पुढेच, मोठ्या बहिणीची वाट बघत आहे. तिला जाम मजा आली, ती बोलत होती चला चला समुद्रावर जाऊया, समुद्रावर जाऊया, म्हणून आम्ही आलेत. तर मी दाखवते तुम्हाला आता समुद्र तिकडे गेल्यावरती. आले माझी मोठी बहीण आणि बाय गेले अगोदरच, बाय आणि माझी आई. तर पाहू शकता तिकडे असं आहे आणि इकडनं पण असं आहे इकडे. गेलो का? तर गाईस हवा भरपूर आहे इकडे आणि पाहू शकता तुम्ही, आम्ही आले तिकडे, तुम्हाला दाखव. तर बघा हवा भरपूर आहे. तर बघा वडापाव घेऊन चाललंय, माझी मोठी बहीण आहे आणि बाय चाललंय तिकडे अगोदरच. तर कोणी कोणी समुद्र, डहाणूचा समुद्र कोणी बघितलेला नाही तर तुम्ही पाहू शकता. मी आता दाखवते तुम्हाला तिकडे काय खायचं वगैरे असं ते असं भेटते तिकडे. मी तिकडे गेल्यावरती दाखवेल तुम्हाला, पण आता फक्त समुद्राची मजा घेऊ, बघूया. काय एकदम नको तिकडे जा. तर हवा भरपूर आहे आणि थंडी पण आहे ना, आणि पण बाय माझी हट्ट करत होती जायचं आहे म्हणून, म्हणून मी बोलली चला म्हटलं जाऊन येऊया. असंच बोलले, आम्ही गोष्टी करत होते, पण बायने ऐकलं ना की तिकडे जायचंय म्हणून, मग ती हट्ट करायला लागली चला चला चला. तर आई चालले बघा, आई बायला घेऊन चालले. आई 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 आई, पाय तर हातात जातात. तर पाहू शकते तिकडे पण भरपूर माणसं आहे. आज एवढी गर्दी नाही आहे, पण सांगते रात्री भरपूर गर्दी होतं. अरे बापरे, जाम थंडी, खूप थंडी लागते जाम, बापरे भरपूर. मी पण खूप वर्षाने म्हणजे फर्स्ट टाइम इकडे आलेली आहे. मी पण आले नव्हते जेव्हा आम्ही छोटे होते ना, प्राचीसारखे, माझ्या बायसारखे छोटे होते, तेव्हा माझी आई आम्हाला घेऊन आलेली, मला आणि माझ्या मोठ्या बहिणीला. तर त्याच्यानंतर पासून आम्ही कधीच नाही आलेले. तर आता आम्ही इकडे परत <laughs> फर्स्ट टाइम, म्हणजे तेव्हा लहान होते तेव्हा आलेले आणि आता आले माझ्या बायला घेऊन आले फिरायला. तर बघा ते पुढे पुढे चालले, तिला भरपूर मज्जा वाटले म्हणून आले ती. मला तर कधी कधी कधीच भीती पण वाटते, पण तर इकडे हाय कर बेटा, हाय कर.
हाय कर.
हाय कर, हाय कर.
बाय, हम ना समुद्र में आ गए हैं.
हे. ये ना, आवाज कर. तर आम्ही चाललेत आणि मोबाईल बिबाईल हातातून पडला वगैरे म्हणजे झालं, संपलं विषय. काय, काय? चला तिकडे, ऐका तर, चला.
नाही, भरता येईल.
3 वाजले.
कडक वाजले, 4 वाजले, 4:30, 3 वाजता.
3 वाजले. तर पाहू शकता, माझा आम्हाला भीती वाटते, एवढा आतमध्ये जाणार नाही एवढा.
नाचना आम्ही ना.
वरती म्हणजे
आता असा वरती लागेल आता.
तर बघू शकतात तुम्ही. I, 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 हात दुखला. मोबाईल पण पकडायला. बाय बोल, इकडे या, समुद्रामध्ये खेळायला या बघा. मजा आ रहा है हम लोगों को. बरं?